जिंदाबाद, जिंदाबाद!
ड्रायव्हर एकता जिंदाबाद!
नहीं चलेगी, नहीं चलेगी!
तानाशाही नहीं चलेगी!
नहीं चलेगी, नहीं चलेगी!
तानाशाही नहीं चलेगी!
हमारी मांगे हमारी मांगे काला कानून काला कानून बंद करो, बंद करो!
पूरी करो! पूरी करो! बंद करो! वापस लो! काला कानून बंद करो!
नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राला विस्तार. चंद्रपूर जिवती तालुक्यातील गाडी चालक ड्रायव्हर संघटनेच्याकडून कायद्याविरोधात जाहीर निषेध. तालुक्यातील सर्व गाडी चालक ड्रायव्हर संघटनेच्या या संदर्भातील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे. नव्या कायद्यानुसार चालकांच्या हातून अपघात झाल्यास व चालक घटनास्थळाहून पळून गेल्यास 10 वर्षाची शिक्षा तर 7 लाख रुपये दंड तरतूद करण्यात आली होती. चालकांच्या आयुष्य, कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता असल्यामुळे हा कायदा रद्द करावा. तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारच्या घोषणाबाजी देण्यात आल्या. या घोषणाबाजीत चंद्रपूर तालुक्यातील ड्रायव्हर संघटना व चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, चंद्रपूर.